भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त वार्ड क्रमांक एकवीस कामतघर मंगल भवनच्या प्रांगणात येथे भिवंडी मनपाचे माजी उपमहापौर तथा ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर यांच्या हस्ते झेंडा वंदनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी माजी नगरसेविका वंदना मनोज काटेकर उपस्थित होते. तसेच काटेकर नगर येथे बालविद्या निकेतन हिंदी हायस्कूल व वंदनाताई इंग्लिश शाळेत माजी नगरसेवक मनोज काटेकर साहेब यांच्या हस्ते झेंडावंदन करून मानवंदना करण्यात आली. राष्ट्रीय पुरुषांच्या पुतळ्यास तसेच प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मनपा शाळा क्रमांक बेचाळीस आणि तेहतीसचे मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, आदरणीय शिक्षकगण, कर्मचारी, विद्यार्थी वर्ग सर्व मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी शाळेच्या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. तसेच सर्वांना अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिले.
झंडा ऊंचा रहे हमारा सदा शतावर राहू द्या रे राहू द्या माझा या गंगा यमुना शेत आशायांची गरिका कुणी न सर्वा व्यास पुरण आपले बाहू जरासे राहू बाला हे दगडांच्या वर्षा रोखा ते लावा कार्याला प्रगती.
प्रत्येक उपयुक्त शैक्षणिक करण्यास कटिबद्ध आहोत. आपण सारे आपल्या मुलांसाठी समृद्धी आकाश फुलं करणार संधी देणार आपण सारे मिळून या.
तिसरीची विद्यार्थी या भारताचा सत्तेचाळीस अधिक लाल किल्ला व तिरंगा.
ऐ मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे.
पंधरा ऑगस्टला आज देश स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तरावा पंधरा ऑगस्टचा महोत्सव साजरा करत आहोत. या शाळा क्रमांक बेचाळीस आणि तेहतीसच्या वतीने आपल्या वराळ मंगल भवनच्या ग्राउंडवर आज जे आपल्याला प्रमुख पाहुणे लाभले होते ते माजी मुख्याध्यापक बनवर्षी अण्णासाहेब जाधव, पी एन पाटील सर यांच्या शुभहस्ते ध्वजवंदन केलेलं आहे. या ठिकाणी प्रमुख पाहुणे लाभलेले आहेत ते माननीय जगदीश कुमार फाटारे सर, हे आपल्या स्वामी विवेकानंद लायब्ररी ज्येष्ठ नागरिक संस्थेचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, तसेच कविवर्य व लेखक श्री शांतारामजी वांद्रे सर हे दुसऱ्या ठिकाणी कार्यक्रमाला निघून गेले. सर्व ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य, माझे सहकारी, शाळेचे मुख्याध्यापक, योग पतंजली योग संस्थेचे सर्व सदस्य आणि या ठिकाणी उपस्थित असलेले मोठ्या प्रमाणात पालकवर्ग, विद्यार्थी मित्र, संपूर्ण देशामध्ये नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट हर घर तिरंगा देशाच्या प्रती प्रेम निर्माण करण्यासाठी शासनाच्या वतीने घोषणा करण्यात आली होती आणि देशावर प्रेम करणारे, तिरंग्यावर प्रेम करणारे करणाऱ्यांनी आपल्या देश आहुती दिलेली आहे, बलिदान दिलेलं आहे, त्यांचं स्मरण आज आपण या ठिकाणी केलं पाहिजे, त्यांना वंदन केलं पाहिजे. ज्येष्ठ मार्गदर्शक पी एन पाटील सरांनी सांगितलं, असंच आपल्या इथे आमच्या काळगावकर मॅडम या पंचवीस वर्ष रिटायरमेंट झालेले आहे, त्यांची सुंदर कविता आपण सगळ्यांनी ऐकलेली आहे. म्हणजे अजून किती चांगल्या प्रकारे निवृत्त होऊन पण त्या आपल्यामध्ये आहेत व्यवस्थित. मी सर्व जे ज्येष्ठ नागरिक आमचे आहेत त्यांना सगळ्यांना मी या ठिकाणी कायम उपस्थित असल्याबद्दल धन्यवाद देतो. तसेच या ठिकाणी शाळेच्या वतीनं माझा सन्मान करण्यात आला. या विभागाचा नगरसेवक असल्या कारणाने हे सर्व सुख सोयी संपन्न करण्याचं माझं काम आहे. आणि शाळा म्हटली की ज्या शाळेचा मी विद्यार्थी आहे त्या शाळेत मला काम करण्याची संधी मिळते. त्या शाळेला चांगल्या प्रकारे घडवण्याची मला संधी मिळते. मी भाग्यवंत आहे, कारण शाळा सुरू करणं या कामतघरामध्ये अनेक शाळा आहेत, प्रायव्हेट आहेत, महानगरपालिकेच्या आहेत, परंतु शाळा सुरू करून शाळा त्या ठिकाणी व्यवस्थापन व्यवस्थित करणे आणि ती नावारूपाला आणणे त्याच्यामध्ये फार महत्त्वाचा वाटा असतो. त्या ठिकाणी असलेले शिक्षक, त्या शिक्षकांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं असतो. परत त्याच्यामध्ये आम्ही शाळा दहावीपर्यंत केली, म्हणजे आमच्या विभागातील गरीब पालकांचे जे मुलं आहेत, बाळं आहेत, त्यांना धामणकर नाका व इतर प्रायव्हेट शाळामध्ये जाऊ नये म्हणून या ठिकाणी आम्ही दहावीपर्यंतची व्यवस्था केली आहे. आणि मुद्दाम सांगा असं वाटते, आम्ही बेचाळीस नंबरची शाळा होती, ती शाळा आम्ही अपुरी जागा पडत असल्या कारणाने तोड काम केलं आणि नवीन शाळा बांधण्याचं मनोदय होतं, परंतु त्या ठिकाणी पाच फूट जागा दुसऱ्याची निघाल्यामुळे ती शाळा त्या ठिकाणी होऊ शकली नाही. परंतु मी शिक्षकांना बोलावले, त्यांची मिटिंग घेतली की आपल्याला शाळा क्रमांक तेहतीस मध्ये सर्व अरेंजमेंट करून सकाळ दुपार शिफ्ट करून आपल्याला शाळेचं कुठल्याही प्रकारचं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही याची काळजी घ्यायची तुमचं काम आहे. शाळा बांधून द्यायचे शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या अगोदर माझं काम आहे. आणि शाळा क्रमांक बेचाळीसची नवीन इमारत बांधून दिली, शाळा क्रमांक तेहतीसची जुनी इमारत होती तिला व्यवस्थित केली.
परंतु त्या शाळेमध्ये कुणाला त्रास नव्हता. त्या शाळेपासून एकच त्या लोकांचं म्हणणं होतं, या ठिकाणी सगळे बाहेरचा वर्ग शिकतात. अजून आजूबाजूच्या प्रायव्हेट शाळांमधून त्यांच्या कानामध्ये टाकण्यात आलं की या शाळा बंद झाल्या पाहिजेत कशासाठी, आणि आमच्या शाळांना सगळे विद्यार्थी मिळाले पाहिजेत. भरपूर प्रयत्न झाला. म्हणून मी माझ्या शाळेला जीव ओतून काम करतो की ज्या ठिकाणी मी शिकलोय त्या ठिकाणी अनेक लोक शिकली पाहिजेत आणि महापालिकेच्या शाळेमध्ये शिकलेले अनेक लोक सरकारी कार्यावर चांगल्या हुद्द्यांवर आहेत, याचा आम्हाला अभिमान वाटतो. कोणी डॉक्टर होत आहेत, वकील होत आहेत, अनेक लोक आहेत. या ठिकाणी माध्यमिक शाळा पण सुरू झाली. आमची शाळा कुठेही शैक्षणिक क्षेत्रामध्ये कमी पडणार नाही. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांमध्ये अनेक तज्ज्ञ शिक्षक निवृत्त झालेले आहेत. त्यांना मी विनंती करेन की जानेवारीमध्ये परीक्षांच्या अगोदर आमच्या विद्यार्थ्यांना थोडं मार्गदर्शन शाळेमध्ये करा आणि त्यांची बौद्धिक चाचणी क्षमता वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपलं मार्गदर्शन त्या ठिकाणी मिळावं अशी मी आजच्या दिनी त्यांना विनंती करतो. तसेच अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सर्व उपस्थित बंधू भगिनींना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.